मिरजेत आमदार खाडेंच्या त्या वक्तव्याचा आमदार इद्रीस नायकवडी यांच्याकडून खरपूस समाचार. आमदार खाडे यांनी वक्तव्यावर माफी मागावी अन्यथा गंभीर परिणाम भोगावे लागतील. आमदार इद्रीस नायकवडी. सांगलीतील शुक्रवारी झालेल्या हिंदू गर्जना सभेत माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी केलेल्या त्या वक्तव्याचा राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार इद्रीस नायकवडी यांनी खरपूस समाचार घेत घणाघाती टीका केली आहे. आमदार खाडे यांनी त्या केलेल्या वक्तव्यावर माफी मागावी अशी मागणी केली आहे. तर अशा वक्तव्याने मिरजेचा अपमान होईल अथवा आणि एखाद्या समाजाचा अपमान होईल अशा पद्धतीचे भाष्य करू नये, अत्यंत त्याचे वेगळे परिणाम त्यांना भोगावे लागतील असा गर्भित इशारा त्यांनी दिला आहे. आमदार खाडे यांची ही शेवटची टर्म आहे याचा प्रत्यय त्यांना आला असेल, त्यामुळे त्यांनी असे वक्तव्य केले असेल असा टोला देखील त्यांनी लगावला. या वक्तव्याबाबत आपण वरिष्ठांना सांगणार असल्याचे मिरज मतदारसंघातील एका विशिष्ट समाजाला आमदार खाडे यांनी टार्गेट करू नये. विकासाची दोन चार कामे केली म्हणून तुम्ही मिरजेचे मालक झाला नाही की कोणत्या समाजाचे मालक झाला नाही असे सुनावले. असा संकुचित विचार यापूर्वी मिरजेच्या कोणत्याच आमदारांनी केला नाही असे सांगत मंत्री नितेश राणे यांच्यावरही त्यांनी टीका केली आहे. एखाद्या समाजावर टीका करून ज्याचे काही कर्तृत्व नसते, कायम चर्चेत राहण्यासाठी समाजाचा पुढारी व्हावा, सवंग लोकप्रियतेसाठी केवळ अशा काही वल्गना स्टेटमेंट करायची आणि समाजाच्या चर्चेत राहण्यासाठी नितेश राणे कायमच वागत आलेत असा टोला देखील त्यांनी मंत्री नितेश राणे यांना लगावला.
तुम्हाला मिनी पाकिस्तान आहे मिरज हे आज जाणवत आहे, तर तुम्ही ज्यावेळेस 2009ला आला होता त्यावेळेला नाही का जाणवलं तुम्हाला हा विषय? आणि त्याच वेळेला तुम्ही नकारायचं होतं की मला इथं नाही उभं राहायचं, हे मिनी पाकिस्तान आहे. तुम्ही फक्त वैयक्तिक काहीतरी तुमची लालसा असेल, त्यात तुम्हाला काही मंत्रिपद मिळालं असेल नसेल, तो एक वैयक्तिक भाग आहे तुमचा, पण त्याचा राग मिरजेवर काढणे योग्य नाही. आणि तुम्ही जे वाक्य वापरलं आहे, जी भाषा वापरलेली आहे, ती मिरजकरांसाठी निश्चितपणानं दुर्दैवी आहे आणि मिरजकरांचा हा अपमान आहे. बाबतीत आहे, कारण ही त्यांची शेवटची टर्म आहे. मिरज मतदारसंघातून या पुढच्या काळात त्यांचं कुठेही भवितव्य नाही आहे, त्यांना कुठेही भवितव्य नाही, भविष्य नाही आहे. त्या मिरज मतदारसंघात आरक्षण पडल्यावर दुर्दैवाने मिरजेत मागासवर्गीय समाजात काही नेतृत्व उभं राहू शकलं नाही कणखरपणानं, आणि त्यामुळे त्यांना प्रतिनिधित्व करता आलं नाही मिरजेचं. आणि 2009 साली ज्यावेळेस दंगलीचं एक गालबोट लागलं या शहराला, त्या दंगलीचा आपसूक फायदा घेण्याचं काम आणि त्यातनं आगंतुकपणानं त्यांचा प्रवेश आणि त्यांची या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीत मिळालेलं यश हे नंतर काही काळाने ते कंटिन्यू झालं. याचा अर्थ तुम्ही काय फार मेरिटचे आणि फार पात्रतेचे नव्हता. हो, मी अमुक दर्ग्याला निधी दिला, का खिशातला दिला नाही का तुमच्या घरातला दिला नाही? तो शासनाचा होता. उलट शासनाचा 156 कोटीचा प्रस्ताव होता, तो बाजूला ठेवून त्यातनं तोकडी अमाऊंटचं काहीतरी 2-4 कामं केली म्हणून तुम्ही काय या मिरजेचे मालक झाला नाही किंवा कुठल्या समाजाचेही मालक झाला नाही. आणि कुठल्या समाजानं तुम्हाला मतं दिली नाही दिली हा संकुचित विचार तिथल्या मिरजेतल्या यापूर्वीच्या कुठल्याच लोकप्रतिनिधीने केला नाही जो तुम्ही करताय. काळात खाडेंनी ह्याबद्दलची माफी तर मागावीच, पण मिरजेचा अपमान होईल किंवा मिरजेतल्या एखाद्या समाजाचा अपमान होईल अशा पद्धतीचं भाष्य करण्याचं धाडस करू नये, अन्यथा त्याचे वेगळे परिणाम त्यांना भोगावे लागतील. महाराष्ट्र शासनाचे मंत्री नितेश राणे याने देखील काही ठिकाणी बोलताना आपल्या अकलेचे त्या ठिकाणी तारे तोडलेत. ज्याचं काही कर्तृत्व नसतो त्याला आपण चर्चेत राहावं आणि आपण एखाद्या समाजाचं पुढारी व्हावं किंवा नेतृत्व आपल्याकडे यावं म्हणून सबंग लोकप्रियतेसाठी केवळ काहीतरी वल्गना करायच्या आणि काहीतरी अशी स्टेटमेंट करायचे जे चर्चेत राहतील समाजाच्या आणि त्या माध्यमातून आपलं नाव चर्चेत राहील, या एका छोट्याशा हेतूनं नितेश राणे कायमच वागत आले.